नारळ खूप पौष्टिक घटक आहेत, ज्याने हृदय निरोगी राहण्यास मदत मिळते. काही वेळेस डॉक्टर सुद्धा सांगतात की नारळाचे सेवन केले पाहिजे म्हणून. केस पावसाळ्यामध्ये केस धुणे म्हणजे एक मोठा प्रश्न असतो. केसासाठी नारळाचे पाणी अतिशय उपयुक्त आहे. संत्रा Vitamin C साठी प्रसिद्ध आहे. ते स्वादिष्ट आणि ताजे असतात, ज्यामुळे ते मुलांमध्ये आवडते. ताजे संत्र्याचा रस पिणे किंवा फळ खाणे महत्त्वपूर्ण प्रमाणात Vitamin C प्रदान करू शकते. लिंबाचे फळ, बिया, साल आणि रस या सर्वांचा औषधी उपयोग होतो. लिंबूमध्ये Vitamin C आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. कोरड्या खोकल्याचा त्रास असलेल्या लोकांना लिंबाचा रस समप्रमाणात मध मिसळून प्यायल्याने खोकला बरा होतो. लिंबाचा रस पिळून त्यात ताजे पाण्यात मिसळून प्या, उष्णतेमुळे होणारी पोटदुखी नाहीशी होईल. द्राक्षात देखील पुष्कळ पोषक घटक असतात. फायबर, प्रथिने, लोह, तांबे, folate, vitamin C, A, K आणि बी इत्यादी घटक द्राक्षात असतात. यामुळे द्राक्ष खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. स्ट्रॉबेरी चव गोड आणि आंबट असते. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल गुणधर्म भरपूर असतात. यामध्ये असलेले Vitamin C वजन कमी करण्यास आणि कर्करोगापासून बचाव करण्यास मदत करते. व्हिटॅमिन सीने युक्त स्ट्रॉबेरी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. हे तुम्हाला इन्फेक्शनपासूनही दूर ठेवते. हृदयविकाराची दोन सर्वात मोठी कारणे म्हणजे तणाव आणि जळजळ. या दोन्हींपासून संरक्षण करण्यासाठी स्ट्रॉबेरी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. स्ट्रॉबेरीमध्ये असलेले फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स खराब कोलेस्ट्रॉलपासून संरक्षण करतात, ज्यामुळे रक्तवाहिन्या ब्लॉक होण्यापासून बचाव होतो. स्ट्रॉबेरीचे सेवन पचनासाठी रामबाण उपाय मानले जाते. स्ट्रॉबेरी बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांपासून मुक्त होण्यास उपयुक्त ठरू शकते. हे फळ खाल्ल्याने आतड्यांना आराम मिळतो. गॅस आणि ॲसिडिटीसाठी हा सर्वोत्तम उपचार मानला जातो. ब्लूबेरीमध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात. यात तांबे, beta carotene, folate, vitamin A, vitamin E आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आढळतात. या सर्व गोष्टी आपल्या आरोग्यास वेगवेगळ्या प्रकारे फायदेशीर ठरतात.
उन्हाळ्यात घाम येण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे शरीर डिहायड्रेटेड होण्याचा धोका असतो. त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी समतोल राखण्यासाठी kharbuj खावे. अशक्तपणा आला असेल तर kharbuj खावे. कलिंगडमध्ये सुमारे नव्वद टक्के पाणी असते, जे आपल्याला हायड्रेटेड आणि ताजे ठेवते. kalingad खाण्याचे देखील चवदार असते. कलिंगडमध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. कलिंगडमध्ये कॅरोटिनोइड असतात, जे रक्तदाब, हृदयविकाराचा झटक्याचा धोका कमी करतात. व्हिटॅमिन ए आणि vitamin C, fibre, folate आणि कॅल्शियम सारखे अनेक फायदेशीर घटक टोमॅटोमध्ये आढळतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात.